नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचे स्वागत आहे Sujata palve kitchen मध्ये. लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणालाही आवडेल अशी साधी सोपी कमी तेलाची, मुलांनाही शाळेत टिफिनसाठी घेऊन येण्यासाठी अशी भन्नाट रेसिपी आज आपण करणार आहोत. इडलीचा एक युनिक प्रकार तट्टे इडली. तट्टे म्हणजे ताट, ताटात केली जाणारी इडली म्हणजे तट्टे इडली. ती साऊथ इंडियनमध्ये खूप फेमस आहे. ती इडली आज आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर पूड चटणीचीही रेसिपी पाहणार आहोत. तर चला करूया आपण तट्टे इडली. त्याच्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. तट्टे इडलीसाठी लागणारं साहित्य आपण पाहूया. त्यासाठी ह्या ग्लासच्या मापाने मी 2 ग्लास आपले खायचे रोजचे तांदूळ घेतले आहे. ते जाड असावे आणि त्याचबरोबर जुने तांदूळ असावे, जेणेकरून त्याचा भात सुट्टा होईल, चिकट होणार नाही. अशा प्रकारचे तांदूळ आपण 2 ग्लास घ्यायचे. ते स्वच्छ 2-3 वेळा धुवून ते भिजत टाकायचे. त्याचबरोबर ह्याच ग्लासने अर्धा ग्लास उडदाची डाळ घेतली आहे, तीही 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून तीही वेगळी भिजत टाकायची आहे. त्यात 1 चमचा मेथीदाणे आपण त्या तांदळातच भिजत घालायचे आहे. त्याचबरोबर ह्याच ग्लासच्या मापाने अर्धा ग्लास आपण कांद्या पोहेचे जे पोहे असतात ते पोहे आपण भिजत घालणार आहोत. आणि त्याचबरोबर ह्याच ग्लासने अर्धा ग्लास आपण साबुदाणा भिजत टाकणार आहोत. साबुदाणा, पोहे आणि डाळ आपण एकत्र भिजत टाकली तरीही चालेल. ते साधारणतः आपण 4 ते 5 तास भिजत टाकायचे. भिजल्यानंतर ते आपण वाटून घेणार आहोत. वाटताना डाळ अगदी बारीक वाटायची आहे आणि तांदूळ थोडेसे रवाळ असले तरी चालतील. अशा पद्धतीने आपण डाळ, तांदूळ, मेथी, पोहे आणि साबुदाणा हे सर्व साहित्य आपण दळून घेतलेलं आहे आणि आपण ते रात्रभर फर्मेंट करण्यासाठी ठेवून देणार आहोत. अशा प्रकारे हे पहा, मी फर्मेंट करून ठेवलेलं आहे. आता आपण पुढची कृती बघू. डाळ आणि तांदूळ आपण सकाळी भिजत टाकले आहे आणि त्यानंतर संध्याकाळी आपण ते वाटून घेऊन रात्रभर फर्मेंट करण्यासाठी ठेवले. हे पहा, हे अशा प्रकारे आपलं फर्मेंट झालेलं आहे. हे पहा कसं दिसतंय. आपले अशा प्रकारे छान फर्मेंट झालेले आहे. त्याच्यातनं आपण ते आता हलवून घेऊया. हे पहा, आपले अशा प्रकारे फर्मेंट करून झालेले आहे. ते आपण थोडे साईडला ठेवून देऊया आणि चटणी आपण पाहून घेऊया.
चला आता आपण करूया पूड चटणी. याला गन पावडर असेही म्हटले जाते किंवा पोडी चटणी असेही म्हटले जाते. तर आपण त्याचे साहित्य पाहूया. अर्धी वाटी चणा डाळ आहे, अर्धी वाटी उडीद डाळ आहे, शेंगदाणे पाव वाटी आहे, तीळ पाव वाटी आहे, धने 2 मोठे चमचे आहे, जिरे 1 चमचा आहे, थोडा कढीपत्ता आपण भाजून घेतलेला आहे, लाल मिरची पावडर, ही बेडगी मिरची पावडर आहे. जर तुमच्याकडे पावडर नसेल तर तुम्ही मिरच्याही टाकू शकता. त्याचबरोबर 1 चमचा साधारणतः मीठ किंवा चवीनुसार मीठ, चिंच 1 लिंबाचा एवढा खडा आणि त्याच्या दुप्पट आपण गूळ घेणार आहोत आणि लावण्यासाठी तूप घेणार आहोत. तर आता हे सर्व साहित्य आपण जे घेतलेले आहे हे सर्व आपण भाजून घेणार, म्हणजे कलर न बदलता सर्व साहित्य आपण भाजून घेतले. चण्याची डाळ, उडदाची डाळ आणि शेंगदाणे हे आपण सर्व भाजून घेतले. त्याचबरोबर तिळही भाजून घेतली, धनेही भाजून घेतलेत आणि जिरेही भाजून घेतलेत. आता हे सर्व साहित्य आपण एकत्र करून त्याची चटणी तयार करूया आणि मग आपण भेटूया. आता ही चटणी आपण पाणी न घालता कोरडीच आणि फाईन वाटणार आहोत. आपण बघूया बारीक वाटली की नाही. अशा प्रकारे आपली पूड चटणी तयार झाली आहे. हे पहा, याच्यात अजून रंग हवा असेल तर आपण त्यामध्ये थोडीशी लाल मिरची आपण जास्त टाकू शकतो, पण आपल्या घरात लहान मुलं असतील तर आपण अशी थोडीच मिरची त्यामध्ये टाकूया. अशा प्रकारे आपली पोडी चटणी तयार झाली आहे. ही आता आपण एका भांड्यात काढून घेऊया. अशा प्रकारे आपण ही पोडी चटणी काढून घेतली आहे. हे पाही अशी दिसते. आता या चटणीचा वापर आपण करूया. अशा प्रकारे आपण थोडं पीठ आपण यामध्ये काढून घेतलेलं आहे, आपल्याला जेवढं करायचं आहे तेवढं. आणि आता यामध्ये आपण साधारणतः त्याच्या चवीनुसार मीठ टाकूया. मी साधारणतः इथे अर्धा चमचा मीठ टाकते आहे आणि पाव चमच्यापेक्षा थोडं कमी आपण त्याच्यामध्ये सोडा टाकणार आहोत. हे पाहिजे त्याच्यात मीठ आणि सोडा आपण टाकलेला आहे आणि ते विरघळण्यासाठी थोडंसं एक चमचाभर आपण त्यावरती पाणी सोडणार आहोत आणि आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, फेटून घ्यायचं आहे. म्हणजे हे पाहिजे अशा प्रकारे. आता आपण स्टीम करून घेऊ. आता आपण स्टीम करून घेण्यासाठी पाणी टाकणार आहोत. थोडं पाणी आपण त्यामध्ये टाकूया आणि झाकण ठेवून उकळी येण्यासाठी ठेवूया. आता बघूया आपल्या पाण्याला उकळी आली की नाही. हे पहा, आपल्या पाण्याला आता उकळी आली आहे. तोपर्यंत आपण गॅस थोडा बारीक करूया. आता आपल्याला थट्टे इडली करायची म्हणून मी ह्या प्लेट वापरली आहे. याला मी केळीचं पान लावलेलं आहे आणि थोडंसं तेल लावून घेतलं आहे. या मापात कापून पान लावून खाली ठेवलं आहे आणि वरतून थोडंसं तेल लावलेलं आहे. अशा जेवढ्या इडल्या करायच्या तेवढ्यांना आपण सर्व करून घेतलेलं आहे. माझ्या 3 बसतात म्हणून मी 3 यांना लावलेलं आहे. तुम्ही साध्याही इडल्या करू शकता. जर तुमच्याकडे अशा ताटल्या नसतील तर तुम्ही साध्या इडल्यांमध्ये करू शकता किंवा एखाद्या कढईमध्ये एक छोटं मोठं ताट ठेवायचं आणि त्या ताटावरती जवळजवळ अशा ठेवून तशाही आपण स्टीम करू शकतो. माझ्याकडे हे अशा प्रकारचं भांडं आहे म्हणून मी याच्यामध्ये करणार आहे. तर आता आपण काय करूया की याच्यामध्ये आपण जे बॅटर तयार केलेलं आहे इडलीचं, ते बॅटर आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. अशा प्रकारे आपण इडलीचं सर्व बॅटर त्यामध्ये टाकलं आहे. मी सर्व बॅटरनी भरून घेते. आपल्या पाण्याला आता उकळी आलेली आहे. माझ्याकडे हे ढोकळा पात्र आहे, त्याच्यामध्ये आपण स्टीम करणार आहोत. तर प्रथमतः मी एक ढोकळा पात्र ठेवून घेते आहे. त्याच्यामध्ये हे इडलीचं एक भांडं आपण त्यामध्ये ठेवूया आहे. आता आपण दुसरंही भांडं आपण त्यामध्ये ठेवून घेऊया आणि त्यावरती झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटं यांना स्टीम करूया. गॅस थोडा मोठा करूया. अशा प्रकारे आपण स्टीम करून आपण थंडही करून घेतले आहे. ते आपण आता चमच्याच्या याच्याने आपण थोडं साईडने काढून घेऊया.
छानपैकी ह्या झालेल्या आहेत. आता आपण उलट्या करून घेऊया. अशा प्रकारे. त्यासाठीच आपण हे केळीचं पान टाकलं होतं, जेणेकरून ते चिटकणार नाही. आपण हे सर्व काढून घेऊया. आता दुसरी आपण अशाच प्रकारे काढून घेऊया. अशा प्रकारे आपण स्टीम करून ते आपण काढून घेतलेले आहे. चला तर आता आपण सर्व करूया. आता आपण सर्व करूया. त्यासाठी मी हे केळीची पानं आणलेली आहे आणि ह्या केळीच्या पानात आपण सर्व करूया. ह्या थट्टे इडली आपण तयार केलेले आहेत, ते आपण ठेवून घेऊया. आता ही मी हिरवी चटणी तयार केली आहे. याच्यामध्ये खोबरं, शेंगदाणे, अद्रक, लसूण, थोडीशी हिरवी मिरची, कोथिंबीर ही थोड्या प्रमाणात टाकली आहे, थोडं चिंच आणि थोडीशी साखर टाकून हे मी पाहिजे त्या आवश्यकतेनुसार वाटून घेतली आहे. ती ही हिरवी चटणी. आणि आता ही पूड चटणी, आता बघा ती आपण सर्व करूया. त्यासाठी काय करूया, आपण थोडीशी पूड चटणी आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. त्यानंतर त्याला थोडंसं होल करून घेऊया आणि त्यामध्ये आपण तूप टाकणार आहोत. आता आपण याला तूप लावून घेऊया. हे गावठी तूप आहे, मी ते गरम केलं आहे आणि ते आपण सगळ्या इडल्यांना आपण लावून घेऊया. आणि आपण जी पूड चटणी केली आहे त्यामध्ये हे थोडं तूप आपण त्यामध्ये टाकूया. आणि आता आपण त्यावरती ही पूड चटणी जी आहे ती आपण इडलीवरती, थट्टे इडलीवरती टाकूया. अशा प्रकारे आपली थट्टे इडली तयार झाली आहे. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद.